आज दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी मेंढपाळ बांधव वाडा आंदोलन संदर्भात वाड्यावर मीटिंग बोलावली होती. या मीटिंगला उपस्थित मेंढपाळ पुत्र आर्मीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अर्जुन नामदेवराव महानर, डॉक्टर पंजाबभाऊ हटकर, सरपंच भाऊराव पोकडे, सरपंच गोपाल महानर तसेच मेंढपाळ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज झालेल्या बैठकीत सरकारविरोधात वाडा आंदोलन करण्याचे महाराष्ट्रातील सर्व मेंढपाळ बांधव यांनी ठरविले आहे. बोंदर कारंडे, दशरथ पोकडे, महादेव पोकडे, शहादेव पोकडे, नाना चांदे, देवराव महानर, सोनाजी डोमाले, गंगाराम कोकारे, गजानन डोमाले, चिमा महानर, भीमराव कारंडे, सोनाजी मदने, बाळू मोरे, त्र्यंबक पाखरे. दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती येथे हे आंदोलन होणार आहे. उपस्थिती राहणार.